नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी मित्रांनो, आज आपण जे चॅनल चालू केलंय सुधारित शेती तंत्रज्ञान यूट्यूब चॅनल, याच्यामधून आपल्या शेतकऱ्यांना किती फायदा होतो, जे काय जेणेकरून कमी खर्चामध्ये कसं नियोजन करता येते, हे आज आपण या केळीच्या पिकाचं नियोजन पूर्ण आपल्या अंतर्गत केली होतं. त्यांना कळालं असेल की शेतीमध्ये कसं, आता आपल्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला माहिती भेटली भरपूर, तर कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटलं तुमचा चॅनल बघून आपल्याला भरपूर माहिती झाली. तुम्ही स्वतः वेळोवेळी इथे येऊन आम्हाला मार्गदर्शन केलंय, त्याच्यामुळं आम्हाला भरपूर तुमचा म्हणजे फायदा झाला ह्याच्यात.
उत्पादक खर्च कमी झाला का तुमचा?
हा, भरपूर उत्पादन खर्च. आम्ही आधी काही केलं नाही.
लक्षात घ्या शेतकरी मित्र, आधी काहीच केलं नाही. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही जर शेतीचं नियोजन नवीन करत असाल तर 100% संपर्क साधा. आपण कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसे मिळवायचं ह्याच्यावर 100% भर देणार आपल्या चॅनलचं महत्वाचं असणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी जर अशा पीक पद्धत करत असाल तर 100% करा. तुम्ही या गाड्याची संख्या घड बघत असाल कशी आले ते, केळी कशी आली. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आमचे शेतकरी शेतकरी महोदयाने भरपूर असे कष्ट केले. ज्या शेतकऱ्यांना कष्ट करून शेती करायची असेल त्यांनी नेमकं 100% मला विचार माहिती फोन करा, त्यांच्याकडून आपण त्यांना त्यांच्या प्लॉटवर भेटी देऊ. त्यांनी कष्ट करणं गरजेचं आहे. जर माणूस शेतीमध्ये कष्ट करतो 100% त्यांना शेतीमध्ये नवीन 100% प्रॉफिट असतो, म्हणजे नफा असतो. अशा प्रकारे तुम्ही सगळेजण करत असाल तर 100% आपल्या सुधारित शेती तंत्रज्ञानच्या चॅनेलला कमेंट करा. जर तुम्ही जवळचे असेल तर इथं बघायला, आणि आपण तुम्हाला नवीन नवीन माहिती कशी लवकर देता येईल, नवीन पीक पद्धत कशी अवलंबता येईल तुम्हाला आणि कमी खर्चात कसं उत्पन्न मिळवता येईल याविषयी सविस्तर माहिती देणार. असं तुम्ही समाधानी आहेत की अशी माहिती भेटल्या म्हणून?
हा, भरपूर समाधानी आहे.
अशा प्रकारे तुम्ही सगळ्यांनी
अशीच माहिती तुम्ही दुसऱ्या ह्याला बी ही समजा करावं, ही प्लॉट केल्यावर चांगला आहे समजा.
असे जर नवीन प्लॉट करत असाल तर 100% आपल्या चॅनलच्या मार्फत तुम्ही 100% विचारू शकता, माहिती देऊ शकता.
ह्याच्यात
धन्यवाद.
धन्यवाद.